आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव आज वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आळेफाटा येथे आज कांदा आवक सात आठ हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे गोळे कांदे दोनशे पन्नास ते दोनशे तीस रुपये प्रति दहा किलो म्हणजे पंचवीस ते तीस रुपये या भावाने गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. सुपर मीडियम कांदे दोनशे दहा ते दोनशे पन्नास रुपये, गोल्टा गोल्टी एकशे वीस ते एकशे ऐंशी रुपये, चिंगळी कांदे सत्तर ते शंभर रुपये, बदले कांदे सत्तर ते दीडशे रुपये पर्यंत विकले गेले. हलके कांदे एकशे सत्तर ते एकशे नव्वद रुपयापर्यंत हलके कांद्यांचे साईजनुसार बाजारभाव सिंगल पत्ती कांद्यांचे पाहायला मिळाले. आळेफाट्याचे आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.